नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. यामुळे 2 तालुक्यात पूर्ण तर इतर तालुक्यातील मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. परिणामी यंदा जिल्ह्यातील 195 गावे आणि 221 पाड्यांमध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील गावपाड्यांसह इतर भागातील लघु आणि मध्यम प्रकल्पात भूजल कमी होत आहे. यामुळे येत्या काळात पाणी टंचाईत वाढ होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात भूजल पातळी ही 5.5 फुटापर्यंत खोल गेली आहे. भूजल खोल जाताना 6 मध्यम, 2 बॅरेज आणि 12 लघु प्रकल्पांमध्ये पाणीसाठा कमी झाला आहे. या साठ्यावर अवलंबून असलेल्या शहरी आणि ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजनांना पाणी कपातीचे धोरण आतापासूनच स्वीकारावे लागले आहे. यंदा नंदुरबार जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झालाय. त्यामुळे आतापासूनच पाण्याची समस्या जाणवू लागली आहे. दरम्यान जिल्ह्यात यंदा जून 2024 पर्यंत पाणी टंचाई राहणार असल्याने शासनाकडून कधी उपाययोजना सुरू करण्यात येतील हे पाहणं आता महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.